लॅपटॉप दुकानाच्या आडून विदेशी दारूचा काळा धंदा. उल्हासनगर 1 नंबर परिसरात विदेशातून अवैधरित्या आणलेल्या महागड्या दारूच्या साठ्याचा मोठा पर्दाफाश. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कल्याण भरारी पथकाने केली ही कारवाई. 70 पेक्षा जास्त विदेशी दारूच्या बाटल्या आणि सुमारे 3.5 लाखांचा मुद्देमाल घेतला ताब्यात. तस्करी करणारा आरोपी कमलेश जयराणी याला अटक. इतर साथीदारांचा शोध सुरू.
हा, ही जी कारवाई केलेली आहे, आम्ही आज जे माल पकडलेला आहे हा पूर्णपणे परदेशातून आयात केलेला ड्युटी फ्री स्कॉचचा माल आहे. या मालामध्ये आम्ही जवळजवळ 69 बाटल्या जप्त केलेल्या आहेत. त्यामध्ये आरोपी पकडलेला आहे कमलेश जयरा म्हणून दहरा म्हणून आरोपी पकडलेला आहे. त्याच्याकडे आम्ही 69 बॉटल जप्त केलेले. त्याचं दुकान होतं जय सच्चानंद ट्रेडर्स, उल्हासनगर 1 या ठिकाणी त्याचं दुकान होतं. त्या ठिकाणी त्याचं इलेक्ट्रॉनिक वस्तू, लॅपटॉपच्या वस्तू वगैरे तो त्याचं रिपेअरिंगचं वगैरे काम करत होता. त्या ठिकाणी आम्हाला इन्फॉर्मर करून खबर मिळाली होती की त्या ठिकाणी तो स्कॉचच्या बाटल्याची पण विक्री करतो. त्यानुसार आम्ही पूर्णपणे स्टाफसह जाऊन तिथे छापा टाकला असता आम्हाला 69 टोटल बाटल्या परदेशातून आयात केलेल्या मिळून आल्या. त्याची जवळजवळ किंमत 3,57,819 एवढी आहे आणि याचा तपास आता आम्ही पुढील माहितीच्या आधारे करत आहोत. आरोपीला ताब्यात घेऊन पुढील तपास चालू आहे.